पोलीस अभिलेखावरील आरोपीकडून एक दरोडा, 5 जबरी चोरी, 12 घरफोडी चोरी, 5 इतर चोरी असे एकूण 23 गुन्हे उघड करून चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी 32,10,000 रुपये किमतीचे 53 तोळे सोन्याचे दागिने, 46,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने असा एकूण 32,56,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले असल्याची माहिती सातारा जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली. लोणंद पोलीस ठाणे अभिलेखावरील आरोपी रोहित उर्फ टक्या चिवळ्या पवार, राहणार सुरवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा याचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास नमूद गुन्ह्याच्या तपासकामी पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांनी ताब्यात घेतले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील, पतंग पाटील यांनी त्याच्याकडे मालमत्तेच्या गुन्ह्याचे अनुषंगाने कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता त्याने व त्याचे साथीदार यांनी खंडाळा, शिरवळ, लोणंद, फलटण, सासवड येथे घरफोडी चोरी केल्याचे सांगितले असून आरोपी रोहित उर्फ टक्या चिवळ्या पवार याने व त्याच्या साथीदारांनी चोरी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी बाजारभावानुसार 32,10,000 रुपये किमतीचे 53 तोळे सोन्याचे दागिने व 46,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने असा एकूण 32,56,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून एक दरोडा, 5 जबरी चोरी, 12 घरफोडी चोरी व 5 इतर चोरी असे एकूण 23 गुन्हे उघडकीस आणले आहेत. नोव्हेंबर 2022 पासून दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, मोटारसायकल चोरी, इतर चोरी असे एकूण 138 मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणले असून नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी 391 तोळे सोने असा एकूण 1,66,32,830 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आला होता. याच्यामध्ये फलटण ग्रामीण च्या भागातला एक सराईत गुन्हेगार यांनी आपल्या भागात भरपूर ठिकाणी त्यांनी घरफोड्या केलेल्या आहेत. याच्यामध्ये एकंदरीत 23 गुन्ह्यामध्ये तो आतापर्यंत होता अशी त्यांनी कबुली दिलेली आहे. त्याच्यामध्ये लोणंद, फलटण ग्रामीण, फलटण शहर, शिरवळ, खंडाळा आणि सासवड जिल्हा पुणे या ठिकाणी एक दरोडा पण त्यांनी केलेला आहे. दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, चोऱ्या, चेन स्नॅचिंग असे सर्व प्रकारच्या गुन्ह्यामध्ये हा आरोपी ॲक्टिव्ह होता. त्याचबरोबर जर आपल्याला आठवत असेल तर काही महिन्याआधी एक आरोपी ह्याच भागातून आपण अटक केला होता. तो आरोपी आणि हा आरोपी हे दोघे एकाच गँगमध्ये ऑपरेट करत होते. बरेच गुन्हे त्यांनी एकत्रित केलेले आहेत. त्या आधीच्या आरोपीकडून देखील 62 तोळेची रिकव्हरी झालेली होती. ह्या आरोपीच्या मागे आम्ही बरेच महिन्यापासून होतो, कारण मागे जेव्हा आम्ही याच्या साथीदाराला पकडलं होतं त्यांनी याची माहिती सगळी आम्हाला दिलेली होती आणि याच्यावर कंटिन्यू वर्कआउट चालू होता. परंतु हा प्रत्येक वेळा आम्हाला चकमा देऊन तो निघून जायचा. परंतु आता याच्यामध्ये पकडण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे.
स्थानिक गुन्हे शाखेची टीम, देवकर साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यांना याच्यामध्ये यश आलेलं आहे. त्या आरोपीला पकडण्यात आलेलं आहे. पकडल्यानंतर त्यांनी सुरुवातीला लोणंदचा जो गुन्हा आहे घरफोडीचा, त्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करून त्याच्याकडून विचारपूस करण्यास आपण सुरुवात केली. त्यांनी हळूहळू इतर सर्व गुन्ह्यांची माहिती आम्हाला दिली, 23 गुन्ह्यांची कबुली दिली आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये गेलेला जो लोकांचा सोनं आणि दागिने होते असे 53 तोळे सोन्याची त्यांनी रिकव्हरी या गुन्ह्यामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी याच्यामध्ये 40,000च्या जवळपास चांदी देखील याच्यामध्ये रिकव्हरी म्हणून दिलेलं आहे. एकंदरीत या मुद्देमालाची जी किंमत आहे, मी एक्झॅक्ट फिगर आपल्याला सांगतो, 32,10,000 रुपयाचे सोन्याचे दागिने 53.2 तोळेचं, 46,000 रुपयाच्या किमतीचं चांदीचं दागिने, एकूण 32,56,000 रुपयाचे चा रिकव्हरी जो आहे याच्यामध्ये ह्या आरोपीने दिलेला आहे. हा सर्व जो मुद्देमाल आहे हा मुद्देमाल ज्या गरीब लोकांकडनं त्यांनी चोरी केली होती किंवा त्यांच्याकडून जबरी चोरी करून त्यांनी चोरलं होतं, असे सर्व फिर्यादींना, पीडितांना आता यापुढे लवकरात लवकर हे सर्व मुद्देमाल परत करण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. त्याचबरोबर ह्या आरोपीकडून इतर जे साक्षीदार, इतर साथीदार याचे जे होते त्यांचा आम्ही आता माहिती याच्याकडून घेतोय आणि परत त्यांना अटक करण्याची प्रोसेस देखील आम्ही सुरू केलेली आहे, कारण अजून याच्यामध्ये काय मुद्देमाल रिकव्हर होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी याचे व्यतिरिक्त जे साथीदार आहे ते आम्हाला याच्यामध्ये पकडणं गरजेचं आहे आणि त्यांच्या मागे सध्या सातारा पोलिसांची सर्व टीम आहे.